आरक्षणाच्या मुद्द्यावरून मंत्री छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. Beed इथल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यातून विखे पाटलांसह भाजपला सुद्धा लक्ष्य केलं. भुजबळांनी भाजपला ओबीसीच्या ताकदीची आठवण करून दिली. त्यामुळे मराठा आरक्षणाचा GR रद्द न झाल्यास भुजबळ काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. बघूया.
विखे आला आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला.
असं आहे की जरांगे पाटलांना भेटण्यामध्ये त्यांना का आक्षेप मला कळत नाही.
या बीजेपीच्या नेत्यांना सुद्धा सांगतोय, तुमच्या लोकांना आवरा.
त्यामुळे कोणाच्या म्हणण्यावर काही होत नाही आणि कोणी किती मागे लागलं, कोणी काही विचार केला.
मराठा आरक्षणाचा GR रद्द करा या मागणीसाठी मंत्री छगन भुजबळ यांनी भाजपला शिंगावर घेतलं. ओबीसीच्या ताकदीवर भाजपचे 125 ते 135 आमदार विजयी झाले हे लक्षात ठेवा असा इशाराही दिला. वेळ पडली तर निवडणुकीत लढू असं विधान करत ओबीसींचा पक्ष काढण्याचे संकेत दिले. तर कुणाच्या बोलण्यानं काही होत नाही असा टोला गिरीश महाजन यांनी भुजबळांना लगावला.
या बीजेपीच्या नेत्यांना सुद्धा सांगतोय, तुमच्या लोकांना आवरा. तुम्ही आता केलं ना, आम्ही कोर्टात लढू. एक दिवस असा येईल की आमचा हा गोर गरीब ओबीसी भटका विमुक्त हा सुद्धा पालखीत बसेल आणि तुम्हाला सतरंजा उठवायला लावल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या बीजेपीच्या सगळ्या नेत्यांना सांगतोय, आज तुम्हाला ओबीसीच्या ताकदीवर 125 135 आमदार मिळाले.
कोणीही वाईटावर असेल, कोणीही चांगल्यावर असेल, त्याची चिंता आम्हाला या ठिकाणी नाही. आम्ही लोकांची कामं करतो, जनतेचा आशीर्वाद आम्हाला आहे, जनतेचं सहकार्य आम्हाला आहे, त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे. त्यामुळे कोणाच्या म्हणण्यावर काही होत नाही आणि कोणी किती मागे लागलं, कोणी काही विचार केला. आपण बघितलं असेल निवडणुकीपूर्वी काय परिस्थिती होती, काय झालं, काही नाही. मराठवाड्यामध्ये 80% आमचे आमदार निवडून आलेत.
ओबीसी महाएल्गार सभेतून छगन भुजबळांनी आपल्याच सरकारमधील मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना टार्गेट केलंय. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला अशी टीका भुजबळांनी केली. विखे पाटील कारण नसताना जरांगेंकडे जातात, त्यांना सोडणार नाही असा इशाराही भुजबळांनी दिलाय. तर कोण कोणाला भेटतं हे बाहेर याची चर्चा केली तर फार पुढं जाईल असा पलटवार विखेंनी केलाय.
मला सांगता तुम्ही येऊ नका. आणि मगाशी सांगितलं, मला वाटतं हाक्याने सांगितलं, तो विखे कसा काय आला? विखे आला आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला.
बरं, गेला तर गेला, ते जे काही तुमचं हे आहे ना GR काढला, ते आम्ही जरांगे त्या दरिंदेला भेटायला गेलो तर तुम्ही आमच्यावर टीका करता आणि तुमचे हे विखे पाटील कारण नसताना परत परत जातायत, तेव्हा तुम्ही का गप्प बसतात?
असं आहे की जरांगे पाटलांना भेटण्यामध्ये त्यांना का आक्षेप मला कळत नाही. शेवटी ज्यावेळेस जरांगे ही कार्यवाही सुरू होते आणि कारवाईमध्ये विलंब लागतो, काही अजूनही त्यांच्या बाजूने आमच्यावर आक्षेप आहे जरांगे पाटलांचे की दाखले मिळत नाही, समिती नाही आहे, माझ्या स्वतःच्या गावात समिती नेमलेली नाही आहे, अशा पद्धतीने तर त्याच्या कुठेतरी आमच्या बाजूने आम्ही काय कार्यवाही करू आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं त्यांना भेटणं काही वावगं नाही आहे. आता मला वाटतं कोण कोणाला भेटते याची जर चर्चा करायला लागलो तर फार पुढे जाईल ती.
जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षणाचा नवा GR काढला. त्यामुळे बीडमधील सभेतून भुजबळ जरांगे पाटलांवर अक्षरशः तुटून पडले. भुजबळांनी जरांगे पाटलांचा दरिंदे पाटील असा उल्लेख करत टोला लगावला. तर भुजबळ जातीय दंगली घडवणार असून त्यांचा जामीन रद्द करावा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली.
60% आम्ही, 50% आम्ही, 5 कोटी मुंबईत आणणार. अरे 5 कोटी आणली की 5, 10, 15 हजार माणसं आणली आणि सरकारने जरा नरमाईनं घेतलं म्हणून तुमची दादागिरी झाली. जर पोलिसांना सांगितलं असतं ना यांना जरा बरोबर कामाला लावा, तर एक रात्र थांबायला पाहिजे होतं. एक रात्र सगळा रस्ता तर पोलिसांनी मुंबईच्या साफ करून टाकला होता.
या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला, तो सरकारमध्ये तो जातीय दंगली घडविणारे बीडमध्ये त्यांनी दहशत आणि भयावह वातावरण तयार केलंय. आज त्यांनी काही नेते हाताखाली धरले, त्यांचे भाषणं बघा, ते पूर्ण भयानक भय निर्माण होईल अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केली. गृह मंत्रालयानं तो जामीनवर आलेला आहे, त्याची जामीन रद्द करावी.
शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर आपलं वजन वाढवण्यासाठी भुजबळांनी मोर्चे बांधणी केली. 1992 साली त्यांनी समता परिषदेची स्थापना केली, पण तरीही भुजबळ स्वतःला सर्व ओबीसींचा नेता म्हणून प्रस्थापित करू शकले नाहीत असं जाणकार म्हणतात. इतकंच नाही तर उत्तरेकडे सभा घेऊनही त्यांचं ओबीसी राजकारण देशव्यापी होऊ शकलं नाही. मात्र आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून ते ओबीसींच्या नेतृत्वात आपलं नाणं हे खणखणीतपणे वाजवू पाहतायत असं बोललं जात आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा GR रद्द न झाल्यास भुजबळ काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Pudhari news.